वैकुंठवासी बाजीराव महाराज यांच्याबद्दल दोन शब्द बोलण्याचा योग आलेला आहे. त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. काही माणसं स्वतःचा संसार करण्यासाठी जन्माला येतात, काही माणसं दुसऱ्याचा संसार करण्यासाठी. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, असं बाबांचं जीवन होतं. पण माजलगाव तालुका, बीड जिल्हा म्हणा, इकडं माजलगावपासून पाक अगदी या पैठणपर्यंत एवढा सगळा जो समाज आहे त्या समाजाला त्यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी हे गीता मंदिर उभं राहण्यासाठी महाराजांचा स्वभाव जरा हट्टी होता. हट्टी म्हणजे त्यांचं नावच होतं बाजीराव. आता बाजीरावानं हट्ट करायचा कुणी काय बंड महाराज करायचं काय, त्यांचं नाव होतं बाजीराव, त्यामुळे हट्टी होते. हे मंदिर बांधताना उपवास, गावात जाऊन बसायचं उपवास, एक खोली बांधा नाहीतर उपवास सोडतच नाही, असा त्यांचा स्वभाव होता. पंढरपूरलाही मोठं, फार मोठा विस्तृत असा मठ बांधलेला आहे. काही काही लोक चर्चा करत आहेत, महाराजांनी एवढा हट्ट करू नये. त्याचं उत्तर एकच आहे की त्याने हट्ट केला, पण तो हट्ट स्वतःसाठी नाही केला, तुमच्यासाठीच केला ना. तुम्हाला इथं खोल्या बांधण्याचा आग्रह धरला. समजा त्याने हट्ट केला नसता तर तुम्ही इथं आल्यावर काय लॉजमध्ये राहिला असता काय मग? <laughs> पंढरपूरला त्यांनी मठ मोठा बांधला आहे, तिथं तुम्ही खोल्या बांधवून त्याने आग्रह धरला. आता पंढरपूरला गेलं तर तुमच्या सगळ्या इकडल्या सगळ्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांची सोय झाली का नाही? मग लक्षात ठेवा, कसं आहे, गृहस्थ्याचा संसार स्वतःसाठी आहे आणि ब्रह्मचार्याचा संसार जगासाठी. म्हणून आम्ही सांगतो बरं का, ब्रह्मचारी महाराजांनी जर कीर्तनाचे पैसे मागितले तर द्या, लय मागितले तर नाही म्हणू नका, द्या, भरपूर त्यांनी द्या. का द्या? ते गेल्यानंतर कुणाचं आहे? तुमचंच आहे ना, काय काळजी लक्षात. असं त्यांनी समाजाची सेवा केली. ती सेवा करत असताना आणखीन एक सेवा म्हणजे त्यांना वैद्यकशास्त्राचं ज्ञान होतं, त्यामुळं पॅरालिसिस झालेल्या माणसाला ते जाग्यावर बसून औषध सांगायचे आणि सांगायचे, मी सांगितलेलं औषध करा, अर्धांगवात बंद होणार आहे, असं त्यांना औषधाची माहिती होती. दोन्ही होते, ते हाडाचे वैद्यही होते, शरीराचे वैद्यही होते आणि मनाचे सुद्धा वैद्य होते. तुकाराम तुकाराम
तुकाराम.